नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासिका या ठिकाणी आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण काय, आपल्या बरोबर त्यांचे सर आहेत, कवटाळकर सर. सरांनी काय झेंडा रोवलाय ते आपण विचारण्यासाठी या ठिकाणी आहोत. आपण पाहिलं असेल की या ठिकाणी बरेच फेटे दिसत असेल आपल्याला. अकॅडमीचं काय खासियत आहे आणि अ, किती मुलं सिलेक्शन झालेत, कशा प्रकारे अकॅडमी चालते, या संदर्भात या ठिकाणी आपण आलो आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, कधीपासून अकॅडमी चालवताय आणि कशा प्रकारे अकॅडमी चालवता, आतापर्यंत किती सिलेक्शन झालेत मुलांचं आणि अकॅडमीचे तुमचे खासियत काय सांगता येईल तुम्हाला?
आपल्या अभ्यासिका दोन हजार अठरा दोन हजार अठरा पासून चालू झाली आणि आता दोन हजार पंचवीस पर्यंत, जानेवारी फेब्रुवारी पर्यंत आतापर्यंत आपल्या अभ्यासिकेचे जवळजवळ दीडशे दीडशेच्या प्लस विद्यार्थी सक्सेस झाले. आणि जास्तीत जास्त आपल्या अभ्यासिकेमध्ये असे एक विद्यार्थी आहेत की आपण एम पी एस सी, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, रेल्वे, इतर सगळे डिपार्टमेंट आहेत त्यांच्यासाठी आपण मुलं विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासाठी स्टडी रूम दोन हजार अठरा मध्ये उपल- उपलब्ध केली होती. दरवर्षी माझ्या अभ्यासातून कमीत कमी अ, वीस ते पंचवीस मुंबई पोलीस किंवा इतर दुसऱ्या जिल्ह्यात सगळे सिलेक्शन होतं. आणि ह्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये माझ्या अभ्यासातली अठ्ठावीस जणांची सिलेक्शन म्हणून निवड झाली. आणि माझ्या अभ्यासिकेत अशा सुविधा आहेत की वायफायची सुविधा आहेत, त्यांना व्यवस्थित कंपार्टमेंट आहे, चेअर्स आहेत, आणि त्यांना जेवणाची सोय आहे, पाण्याची सोय आहे, दुसरं न्यूजपेपर येतात. आणि सगळ्यात म्हणजे बार्शीत अशी एक छत्रपती अभ्यासिका आहे की नावाजलेली अभ्यासिका. आणि इथं माझ्या म्हणजे असं वातावरण आहे, सगळे अभ्यासिका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पूर्ण कव्हर केलेले आहे. आणि माझी अभ्यासिका म्हणजे ग्रामीण भागातले विद्यार्थी, माझ्यात सगळ्यात जास्त बार्शीत म्हणलं तर छत्रपती अभ्यासला ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त, का तर माझ्या अभ्यासिकला सगळ्या अभ्यासिकपेक्षा सुविधा पण त्यांच्या प्रमाणात, फी मध्ये पण त्यांना सूट असते. आणि माझ्या अभ्यासिक दुसरी खा म्हणजे एक असं वैशिष्ट्य आहे, माझी आता पैशासाठी मी कुणाला असं कधी बसू नका असं नाही, ते कधी नाही तुम्ही आज द्या उद्या द्या, मी त्यांना कधी दुखवलं नाही. आणि ह्याच्यामुळं जी गरीबातली कष्ट करून ज्यांचे आई वडील कष्ट करतात ना, त्यांच्यासाठी मी अभ्यासिका आता महाराजांचं नाव त्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज, कुठली पण छत्रपती अभ्यासिका म्हणलं की असं माझं एक वैशिष्ट्य आहे, गरीबाच्या विद्यार्थ्यांसाठी चालू केलेली अभ्यासिका. पैसे कमवायचा यातला उद्देश काही नाही, फक्त आपल्यापासून जे गरीबाचे कष्ट करणाऱ्यांचे विद्यार्थी इथून सक्सेस व्हावं, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्यासाठी आपण पूर्ण केलेले आहे.
पण ही अभ्यासिका तयार करत असताना काय ध्येय ठेवलं होतं किंवा काय डोक्यात कल्पना होती आणि अशी का बनवावी वाटलं तुम्हाला?
मी स्वतः अभ्यास करतो सर. अभ्यास करत करत मी पण अं, जेवढी माझी परिस्थिती अशी नव्हती, मी इथं आलो, आल्यानंतर मला असं समजलं व मला हे हे स्वतः म- मी भाड्याने घेतली, घेतल्यानंतर मला फी मध्ये माझी पहिल्यांदा सर दोनशे रुपये, पहिल्यांदा तर फ्री मध्येच होती, परत दोनशे रुपये आता आपल्या अभ्यासिक सहाशे रुपये फी आहे. मुलींसाठी कुठलीच अशी बार्शीत अभ्यासिक नाही की मुलींसाठी सूट देत नाही. म्हणजे आपल्याच छत्रपती अभ्यासला असं आहे की मुलांना सहाशे आणि मुलींना साडेपाचशे. का तर माझ्या अभ्यासिक वैशिष्ट्य आहे, सगळ्या बार्शीतल्या लॅबपेक्षा माझ्या अभ्यासिकेला सगळ्यात जास्त मुली असतात. का असतात तर आपल्या अभ्यासिकेच्या नावावरनं इथून पुढे दुसरं अभ्यासिकेला फक्त अभ्यास करण्याचा दुसरा हित कुठलाही हेतूसाठी आपण मी ऍडमिशन कोणाला देत नाही, फक्त अभ्यास करण्याला देतो. माझं एक असं वाटतं की मला अभ्यासिका चालू केल्यापासून माझं नाही झालं तरी माझ्या इथं मी इथं असतो, पण ह्यांचं ह्यांच्या आनंदात मी सहभागी होऊन माझं सुद्धा मी अपयश नाही झालं तरी मग ह्यांच्यातच मी मिसळून जातो.
पाहिलं असेल की छत्रपती महाराजाचं नाव जे की सर्वांचा पोशिंदा राजा होता आणि त्यांचं कुठेतरी नाव आपण अभ्यासिकेला देतोय आणि त्यांनी जे अं, पावलावर पावलं टाकत त्यांनी कुठेतरी प्रयत्न करतात आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी म्हणता येईल. आणि अशा प्रकारची अभ्यासिका जेणेकरून यांचं देखील अभ्यास चालू आहे आणि सर्वसामान्यांचा देखील ह्याच्यामध्ये हित ते अं, साधतात. आपल्या बरोबर आज सिलेक्शन झालेली विद्यार्थिनी आहे. अं, दीदी, तुझं आज सिलेक्शन झालेलं आहे आणि तू आज पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालंय, तर छत्रपती अभ्यासिकेमध्ये येण्याच्या अगोदर काय डोक्यात होतं आणि इथं आल्याच्या नंतर तुला काय चांगलं वाटलं आणि तुला कसं इथं याप्रमाणे अभ्यास केला आहे?
दोन हजार वीसला मी पहिल्यांदा अभ्यासिकेत आले आणि तेव्हापासून माझा प्रवास चालू झाला. खूप म्हणजे सोयी खूप चांगल्या आहेत, कंपार्टमेंट व्यवस्थित आहेत आणि अ, महत्त्वाचं म्हणजे खुर्च्या एकदम कम्फर्टेबल आहेत की असा त्रास होत नाही, बऱ्यापैकी जास्त वेळ बसता येत नाही. हा, पण ह्याच्यावर कम्फर्टेबल आहे.
मुलीच्या सरांनी सांगितलं की मुलींना फी थोडी कमी असते, परंतु मुलीच्या सिक्युरिटी दृष्टीनं अभ्यासिका कशी वाटते किंवा मुलगी म्हणून तुला ह्या अभ्यासिकेमध्ये काय चांगलं वाटलं?
ह्या अभ्यासिकेत खूप शांतता आहे. म्हणजे अ, प्रत्येक आता पार्ट वेगळे वेगळे आहेत, म्हणजे मुली वेगळ्या साईडला बसतात आणि मुलं वेगळ्या साईडला बसतात, त्यामुळं असं कम्फर्टेबल वाटतं मुलींना की अ, येता जाता पण मुलांचा वगैरे डिस्टर्ब होत नाही कोणाला.
पाहिलं असेल की या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा आहेत आणि दीदीने सांगितल्याप्रमाणे कंपार्टमेंट वेगळे वेगळे असल्याच्या नंतर डिस्टर्ब एकमेकाचं होत नाही आणि या ठिकाणी फक्त अभ्यास आणि अभ्यास हाच या ठिकाणी चालतो. आपल्या बरोबर पाहिलं असेल की अं, हे जे विद्यार्थी आहे की ज्यांनी आज कुठंतरी सक्सेस मिळवला आहे, अं, तुझं सिलेक्शन झालेलं आहे आणि तू आज या ठिकाणी अं, सगळ्यापेक्षा वेगळा कुठेतरी फेटा बांधून बसलेला आहे, काय वाटतं तुला?
काय नाही, आजची फिलिंग्स जरा वेगळीच आहे, कारण की अगोदर बी मी अगोदर पुढं समोर बसत होतो, पण आज पण आज पुढं बसायची ही अ, योग आला आज चांगला, कारण की त्यामुळे खूप सारे स्ट्रगल होतं. आणि मी दोन हजार बावीसमध्ये ही जेव्हा अभ्यासिका जॉईन केली ती अ, माझ्या मित्रांनी सजेस्ट केली ती मला, चल ह्या अभ्यासिकेमध्ये खूप चांगलं वातावरण आहे, अ, काही डिस्टर्ब वगैरे नाही, सगळं शांततामय वातावरण आहे. मग दोन हजार बावीसपासून मी इथंच अभ्यास वगैरे करत होतो.
पाहिलं असेल की खेड्यामधून आलेला विद्यार्थी आहे आणि माउथ पब्लिसिटी जी म्हणतो आपण की कोणीतरी सांगितल्याच्या नंतर एखाद्या ठिकाणी जातो, तशा प्रकारे हा विद्यार्थी या ठिकाणी आला. आपण पाहिलं असेल दुसरे अं, या ठिकाणी विद्यार्थी आहेत जे की तलाठी झालेले आहेत. सर, काय सांगता येईल, तुम्ही तलाठी झालेले आहेत आणि अं, आज तुमच्या डोक्यावरती फेटा आहे, अ, कसं वाटते, काय भावना आहे तुमच्या आज?
निश्चितच आनंदाची भावना आहे. त्या लायब्ररीमध्ये माझा प्रवास खूप जुना आहे. ज्यावेळेस लायब्ररी चालू झाली तेव्हापासूनचा मी विद्यार्थी आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत मी लायब्ररीत काढले. म्हणजे माझा संघर्षाचा आणि भरभराटीचा काळ ह्या लायब्ररीमध्ये गेला आहे. एक सांगायची सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे बार्शीमधल्या जेवढ्या लायब्ररी आहेत तर ग्रुप डिस्कशनची सुरुवात म्हणजे माझा एक मित्र ह्याच लायब्ररीत होता, पी एस आय झाला आहे धनंजय बुरगुटे. म्हणजे आमचं ग्रुप डिस्कशनसाठी इथं सगळ्यात जास्त प्रशस्त वातावरण इथं आहे. टेरेसवर किंवा खाली म्हणा, आमचं एक तास दीड तास आम्हाला आरामात म्हणजे कोणताही डिस्टर्ब न होता आम्हाला ग्रुप डिस्कशनसाठी भरपूर वेळ मिळाला. हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य शांतता आहे आणि प्रशस्त आवार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला ग्रुप डिस्कशन असेल किंवा तुम्हाला जे एकांत भेटतोय तो या लायब्ररीत निश्चितच भेटतो.
तुम्ही पण या ठिकाणी आलेले आहे, तुम्ही देखील सक्सेस या ठिकाणी लायब्ररीमध्ये अभ्यास करून मिळवलेला आहे, काय सांगता येईल आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अ, स- हे झालेले आहेत, सिलेबस सिलेक्ट झालेले आहेत?
माझं नाव लक्ष्मण महादेव रणसिंग. आज माझी मुंबई पोलीस या पदासाठी निवड झालेली आहे आणि ह्या ईश्वरी लाय आपल्या ह्या अ, छत्रपती अभ्यासिकेबद्दल सांगायचं झालं तर या लायब्ररीमध्ये म्हणजे वेगवेगळ्या मुलां मुलींसाठी वेगवेगळे कंपार्टमेंट आहेत आणि मुलांना पुण्यासारख्या ठिकाणी जेवढे म्हणजे जास्त फी आहेत त्या कमी दरात या ठिकाणी अ, सवलतीत अभ्यास करणाऱ्या मुलांना सोय आहे. एवढंच बोलेल मी.
पाहिलं असेल की सर्व मुलं जवळपास खेड्यातून आलेले आहेत आणि अ, अभ्यासिकेचं कारण जे असतं की अभ्यास करणं आणि ते या ठिकाणी मिळतं. आणि सरांनी पाहिलं असेल की युग जे आहे ते आता कॉम्प्युटराईज झालेलं आहे किंवा मोबाईलचं युग थोडंसं म्हणता येईल, तर त्या त्या त्याचा देखील कुठेतरी थोडासा विचार करून यांनी वायफाय या ठिकाणी फ्री दिलेला आहे. आपल्याबरोबर काही विद्यार्थ्यांनी पाहिले असेल की या ठिकाणी ह्यांचं सिलेक्शन झालं नाही, परंतु या ठिकाणी अभ्यासिका येतात. जर समजा एखाद्या अ, विद्यार्थिनी असू देत किंवा विद्यार्थीला असू देत, जर या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा यायचं असेल तर तू काय सल्ला देईल, तुला काय चांगलं वाटेल की त्या विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला तू सांगणार?
अ, या लायब्ररीत म्हणजे सगळ्या सोयी आहेत. अ, अ, पाण्याची सोय आहे, अ, वायफायची सोय आहे आणि अ, शांततेचं वातावरण आहे. अ, मी इथे दोन हजार तेवीस पासून अभ्यास करते आणि म्हणजे एक दीड वर्ष झालं मी इथे अभ्यास करते आणि की म्हणजे भरपूर विद्यार्थी इथून सक्सेस होऊन गेले आणि
तू कोणत्या पदासाठी अभ्यास करते किंवा तू काय अभ्यास करते?
पोलीस भरतीचा.
पोलीस भरतीसाठी अभ्यास.
हां.
अ, खेड्यातूनच आहे का बार्शीमधून आहे तू?
खेड्यातून.
पाहिलं असेल की अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे बरेच विद्यार्थी असेल की ते खेड्यातून आले आहेत आणि सरांनी सांगितलं की कमी दरामध्ये अ, जास्त सुखसुविधा कशा देता येतील त्या या ठिकाणी पूर्ण होत आहेत. तू कोणत्या पदासाठी अप्लाय करते किंवा तू कोणता अभ्यास करते आणि तू येणाऱ्या विद्यार्थ्यांना काय सांगणार आहेस?
मी आता सध्या कंबाईनचा अभ्यास करते आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे सगळ्या सगळ्या सोयी सुविधा भरपूर आहेत आणि विशेष म्हणजे गेस्ट लेक्चर, म्हणजे ज्यांचं स- जे सिलेक्ट झाले त्यांचे गेस्ट लेक्चर म्हणून सर प्रत्येकांना बोलवतात आणि त्यातून आम्ही मोटिवेशनल होतो. मग मग सगळ्यांचा व्यवस्थित त्यामुळे अभ्यास होऊ शकतो आणि त्यातून आपणही आपण त्या ठिकाणी जावं म्हणून अ, आपण प्रयत्न करू शकतो.
पाहिलं असेल की अं, विद्यार्थिनी असू दे किंवा विद्यार्थी असू दे, या ठिकाणी अं, चांगल्या पद्धतीने अभ्यास करून कुठंतरी आपलं यशस्वी अं, यशस्वी या ठिकाणी दाखवत आहे. आणि सरांचं जसं ध्येय आहे की सर पण अभ्यास करतात आणि सगळ्यांनी अभ्यास करावा आणि कुठंतरी या ठिकाणी सक्सेस मिळवावा हे त्यांचं ध्येय आहे आणि ते कुठंतरी या ठिकाणी सक्सेस होत आहे. या या सरांना देखील आनंद आहे. आणि मी देखील सांगेल की जर अं, कमी दरात जर एखादी चांगली वस्तू मिळत असेल तर आपण लगेच त्याला अट्रॅक्ट होतो आणि ती वस्तू घेतो. त्याचप्रमाणे अं, छत्रपती अभ्यासिका तुम्ही अं, एकदा ट्राय करा, सरांना एकदा भेटा आणि जर तुम्हाला छान वाटलं तर नक्की या ठिकाणी ऍडमिशन घ्या. कॅमेरामॅन सर, मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.